अभिनेता अल्लू अर्जुनचा Pushpa two box office गाजवत आहे, मात्र याच सिनेमामुळे तो अडचणीत सापडला. शुक्रवारी तेरा डिसेंबरला पोलिसांनी त्याला अटक केली. संध्याकाळी त्याला तेलंगणा हायकोर्टमध्ये जामीन मंजूर केला, मात्र तरीही त्याला एक रात्र तुरुंगात राहावं लागलं. आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबरला सकाळी त्याची सुटका झाली. जामीन मिळूनही अल्लू अर्जुनला तुरुंगात रात्र का घालवावी लागली हे जाणून घेऊयात. अल्लू अर्जुनला त्याचा पुष्पा टू the rule च्या प्रीमियर दरम्यान चेंगराचेंगरीत एका महिलेच्या मृत्यू प्रकरणी शुक्रवारी अटक करण्यात आली. हैदराबाद येथील स्थानिक न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर तेलंगणा उच्च न्यायालयाने त्याला अंतरिम जामीन मंजूर केला. अभिनेत्याला पाहण्यासाठी त्याचे चाहते मोठ्या संख्येने कारागृहाबाहेर जमले होते. मात्र त्याला शुक्रवारी नाही तर शनिवारी सकाळी सोडण्यात येईल असं सांगण्यात आलं. शुक्रवारी उशिरापर्यंत तुरुंग अधिकाऱ्यांना जामिनीची प्रत मिळाली नव्हती. त्यामुळे हायकोर्टने जामीन देऊनही त्याला रात्र तुरुंगात काढावी लागली, अशी माहिती तुरुंगातील सूत्रांनी पीटीआयला दिली. तसेच अंतरिम जामीन आदेशात त्रुटी होती. त्यानंतर एक नवीन आदेश जारी करण्यात आला, जो शुक्रवारी रात्री उशिरा कारागृहात पोहोचला. जामिनीच्या प्रतीची तपासणी करणं आवश्यक होतं, त्यामुळे अभिनेत्याची शुक्रवारी सुटका करणं शक्य नाही असं तुरुंग प्रशासनाने नमूद केलं. टास्क फोर्सचे अतिरिक्त पोलीस उपायुक्त यांनी शुक्रवारी रात्री उशिरा पत्रकारांना अभिनेत्याच्या सुटकेबद्दल माहिती दिली. उद्या सकाळी म्हणजेच शनिवारी Allu Arjun सोडण्यात येईल असं ते म्हणाले. अल्लू अर्जुनचे वकील अशोक रेड्डी यांनी हैदराबाद तुरुंग अधिकाऱ्यांवर जामीन आदेशाचे पालन न केल्याबद्दल टीका केली. पीटीआयशी बोलताना रेड्डी म्हणाले, तुम्ही सरकार आणि संबंधित विभागाला प्रश्न विचारला पाहिजे की त्यांनी अल्लू अर्जुनची सुटका का केली नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशात स्पष्ट लिहिले की ज्या क्षणी तुरुंग अधिकाऱ्यांना आदेश मिळेल लगेच त्याला सोडण्यात यावं. स्पष्ट आदेश असूनही त्यांनी सुटका केली नाही, याचे उत्तर त्यांना द्यावेच लागेल. ही अटक बेकायदेशीर आहे आणि या संदर्भात कायदेशीर पावले उचलू. अल्लू अर्जुनला शनिवारी सकाळी सोडण्यात आलं. त्यानंतर तो हैदराबादमधील जुबिली हिल्स येथील त्याच्या घरी गेला. घराबाहेर त्याने चाहत्यांची भेट घेतली, सर्वांचे आभार मानले, तसेच घडलेल्या घटनेवर प्रतिक्रिया दिली. घडलेली घटना दुर्दैवी होती, या प्रकरणाच्या तपासात पूर्ण सहकार्य करणार असं Allu Arjun म्हणाला. त्यानंतर त्याने पत्नी स्नेहा रेड्डी व मुलांची भेट घेतली.